आज आपल्याकडं येवत्याचे पाव्हणे आले पा. तुम्हाला तालुका भोकरदन आहे का जाफराबाद आहे?
जाफराबाद.
हा, येवता, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. सोबत ताई आहे आणि ह्यो भाचा आहे. काय नाव आहे त्याचं?
त्याचं नाव विवेक.
ते इकडे गेले होते उंडणगाव आहे ना?
हा, उंडणगाव.
सासरवाडी आहे ना?
सासरवाडी.
तर मला तर काही माझ्या सासरवाडीला जा नाही वाटत बुवा.
पण आता बायको डोक्यावर बसली मग जावं लागेल आम्हाला.
किती वेळात जाता वर्षातून सासरवाडीला?
ज्यावेळेस लोड आला त्यावेळेस बायकोचा.
बायको म्हणून तवा. पण माणसाला लय लय जाऊ म्हणते ना की इज्जत कमी होती म्हणते सासरवाडीत.
कधी कधी वाटते पण ना.
तुमची चांगली दिसते राव जरा, साले सासरे वगैरे आहे ना?
म्हणून जावं लागत.
हा, मी गेलो तर ते म्हणते की ढवळी कोंबडीच खा, हे खा, मटन बिटन म्हणलं तर ते म्हणते नाही नाही.
आम्हाला लाल खा म्हणे ते.
लाल म्हणजे प्युअर गावरान.
हो.
बाप्पो, अशी सासरवाडी पाहिजे मग, आहे का नाही? तर हे आज आले, आम्हाला खूप छान वाटलं. आणि भाचा बी आमचा लय भारी आहे, खेळतच राहतो. त्या पाते ट्रॅक्टर घेऊन आला इकडं आणि ते ट्रॅक्टर ते स्वामिनीला राहू दे. तर चला, धन्यवाद, बाय.